हा हा या ठिकाणी 62 किलो वजन गट, 62 किलो वजन गटाची या ठिकाणी कुस्ती लागतीये. त्यासाठी प्रथम क्रमांकासाठी माधवराव पंढरीनाथ फराटे यांच्या स्मरणार्थ अशोकराव माणिकराव फराटे यांच्याकडनं 8000 रुपयाचे बक्षीस. त्याचबरोबर कैलासवासी प्रकाश अप्पा दगडू जगताप यांच्या स्मरणार्थ श्री अमित प्रकाशराव जगताप यांच्याकडनं 7000 रुपयाचे बक्षीस या 62 किलो वजन गटासाठी या ठिकाणी आलेलं आहे.
62 किलोची ही फायनल. 68 किलो तयार अर्जुन लकडे वडगाव रासाई.
सर तयार करा, पुढले पहिलं तयार करा.
रेड कास्ट्यूम अतिक लामकाने इनामगाव ब्ल्यू कास्ट्यूम 68 किलो फायनल.
अंकल
ही 62ची कुस्ती आहे. अरणगाव विरुद्ध आंबळे, अमित कुलाळ विरुद्ध साहिल हुलगुंडे.
सन्माननीय मार्गदर्शक आणि अंकल अनिलराव काशीद यांना विनंती आहे, एक मिनिट.
महाराष्ट्राची एकमेव अशी ही स्पर्धा आहे, तालुकास्तरीय. प्रचंड प्रतिसाद. 50 पैलवानांची यावर्षी वाढ झाली, नवीन पैलवान आले आणि खुद्द अनेक पैलवान याच मांडवगण फराट्याच्या पैलवानांनी सहभाग घेतला. अनेक पैलवान निर्माण झाले. ही कुस्तीची परंपरा आणि म्हणून ना उमेद होऊ नका, डगमगू नका. पराभव येतात आणि जातात. भल्या भल्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. घायाळ पाखराला पिस फुटू शकतात अशी तगडी इच्छा ठेवा. इच्छा हीच एक शक्ती असते. जो डरत नाही तो हरत नाही आणि त्याला निराशाची भूत कायमच धरत नाहीत. निराश व्हायचं नाही. जीवन म्हणजे संघर्ष आहे. सुख पाहता जावा पाडे दुःख.
ऐका ना, ऐका ना, अरे पलीकडे लोक खाली बसते रे, कसा ना माने नाही. दादा पाटील ऐका ना, विषय काय आहे, तिथे आहे ना सगळे साऊंड सिस्टीम लावलेली आहे, माग बसून दिसणार नाही त्यांना. हा ए राहू बरं, राहू राहू राहू. ऐका ना, पलीकडे जागा आहे तिथे जाऊन बसा सगळे. ए पहिल्यांदा त्रास होतो इथं, चला इथं उठा, पलीकडे पलीकडे जा, पलीकडे. हा
चला सर्वांनी सहकार्य करा. आता हाऊसफुल झालेला आहे सर्व हाऊसफुल. इतका तुफान, ही गर्दी नाही तर दर्दी मंडळी आहे, दर्दी. कारण नसा नसात, रोमा रोमात, इथल्या रक्तात आणि इथल्या पाण्यात मर्दुमकी आहे.
आप्पासाहेब तुम्हाला
शिरूर तालुक्याची मांडवगणच्या मातीमध्ये, आणि म्हणून इथल्या रक्तात आणि इथल्या पाण्यात मर्दुमकी आहे. आणि म्हणून असं आयोजन करण्यामध्ये सर्व सुपुत्रांनी हिरारीनं भाग घेतला. मनापासून तन मन धन लावून हे राष्ट्रकार्य, या महाराष्ट्राचं, या शिवप्रभूंचं कार्य, ही शिवशक्तीचं कार्य हाती घेतलेलं आहे. पराभव येतात जातात, खचायचं नाही. आणि
या ठिकाणी सर एक मिनिट, 46 66 नंबरची फॉर्च्युनर गाडी आहे, ज्यांची कुणाची असेल ती रस्त्यामध्ये मध्ये लावलेली आहे. आपणास विनंती आहे, 46 66 नंबरची जी फॉर्च्युनर गाडी आहे ती रस्त्यात आहे, तर आपण थोडीशी बाजूला घ्यावी, आपणा सर्वांना विनंती आहे, कारण आपल्या गाडीमुळे ट्रॅफिक जाम झालेलं आहे.
म्हणून तालमी म्हणजे शक्तीपीठ, तालमी म्हणजे विद्यापीठ. तालमीतून काय निर्माण होतं, अशी शक्ती निर्माण होत असते.
62 किलो वजन गटामध्ये कैलासवासी माणिकराव पंढरीनाथ फराडे यांच्या स्मरणार्थ श्री अशोकराव माणिकराव फराडे यांच्याकडनं 8,000 रुपयाचे बक्षीस आहे. त्याचबरोबर प्रकाश आप्पा कैलासवासी प्रकाश आप्पा दगडू जगताप यांच्या स्मरणार्थ मान्य श्री अमित प्रकाशराव जगताप यांच्याकडनं 7,000 रुपये.
आप्पासाहेब धुमाळ, ते लहान मुलीला घ्या अध्यक्ष. हा पहा, लहान मुलं आणि मुली सुद्धा आता तयार व्हायला लागलेल्या आहेत. खरोखर पालकांना धन्यवाद दिला पाहिजे, मुलींना सुद्धा प्रचंड प्रतिसाद दिला. आणि आता महिलांची केसरी एकमेव अशी शिरूर महिला केसरी स्पर्धा निर्माण केली. रणरागींना सुद्धा प्रेरणा देण्याचं कार्य शिरूर तालुका कुस्तीगीर संघानं केलेलं आहे. आदरणीय रामभाऊजी सरसवडे, जेडएस पवार, कानिफनाथ गव्हाणे, मच्छिंद्र गव्हाणे उपाध्यक्ष, त्याचबरोबर संतोषजी साकोरे पाटील, पिंटू दरेकर.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी महिला भगिनींची संख्या अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आज खऱ्या अर्थानं या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेला महिलांची स्पर्धा आम्ही चालू केली 3 वर्षापूर्वी, त्यावेळेस 9 खेळाडू त्या स्पर्धेमध्ये होते. आज 33 खेळाडू 3 वर्षामध्ये झाले. पुढील वर्षी 55च्या आसपास ती संख्या जाईल. आणि म्हणून महिला भगिनी आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. सर्वांनी एकदा टाळ्यांच्या गजरात महिला भगिनींच्यासाठी स्वागत करायचे.
दौलत नाना शितोळे, शिवमल्हार संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, हा गुणाजी पवार यांच्याकडून आले. दौलत नाना शितोळे पाटील एक तरुण तडफदार नेतृत्व महाराष्ट्राचं आणि संघटनेच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्राभर पायाला बेंगडी बांधून दौलत नाना शितोळे त्यांचं सांगतोय. दौलत नाना शितोळे अखंड महाराष्ट्रावर संघटन निर्माण केला ते दौलत नाना शितोळे. उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 500 रुपये त्यांना बक्षीस दिलेलं आहे.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आदर्श जिल्हा परिषद सदस्य शिरूर नाहोरा गटाचे जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय राजेंद्रजी जगदाळे पाटील आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाला. आपलं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्ष असं स्वागत. आपल्या समोर आलेले आपले सोनवणे सहकारी आपलं या ठिकाणी मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून स्वागत. पाहुण्यांना विनंती, आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हायचंय.
दीपक शेठ, वा, दौलत नाना शितोळे पाटील शिवमल्हार क्रांती संघटना निर्माण केली आणि कार्य सगळे समाज बांधव एकत्र केले. एकजूट महत्वाचे आहे.
ए तिथली गर्दी कमी करा बरं, मला पहिले गर्दी काढा बाजूला, तिथली चला बाजूला, चला बाकी चल.
बघा ऑब्जेक्शन आलंय,
ऑब्जेक्शन आलं की प्रॉब्लेम होतो. आपली मागून चला, चला माग प्रशांत सगळं सगळं चल चल ना बाळा, काय ना चल आता मगाशी फोटो काढला ना तुझ्या बरोबर.
दिलाय ना पाय. 3-1, लाल 3 निळा 1. हा जयदीप प्रदीप, हा बरोबर आहे. चल बाळा, बरोबर आहे.
जाधव साहेब लगेच
अतिशय पारदर्शक स्पर्धा चालू आहे. पाहण्यासारखी डोळ्याचं पारणं फेडणारा हा थरार. प्रत्येक कुस्ती तोलामोलाची, बुलेटच्या कुस्त्या शेवटच्या दोन, महिलांची आणि पुरुष मुलांची कुस्ती पाहिजे. बुलेट गाडीचा मानकरी कोण होणार? पैलवानाचा हा मेळा शिरूर तालुक्याचा ही मांदी आळी भाग्यवान आहे. जे उपस्थित आहेत खरोखर आपण या सोहळ्यात स्वतः उपस्थित होतो, हे भाग्य ज्यांना मिळालं ते खरोखर भाग्यवंत आहेत. जीवनाचा आनंद म्हणून जीवन म्हणजे संघर्ष आहे.
अंकल,
सुख पाता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. मानवी जीवनाला अनेक संघर्षमय जीवन जगावं लागतं आणि म्हणून सर्व संत एकांती बसले, ज्ञानदृष्टी अवलोकिले, सार काढले शोधुनी ते भगवान नाम. म्हणून
महाराष्ट्राचे एक प्रसिद्ध कावीळचे डॉक्टर शिंदे पाटील आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झालात. आपलं या ठिकाणी मनापासून सहर्ष असं स्वागत स्वागत स्वागत.
म्हणून नाम संकीर्तन साधन पै सोपे जळतील पापी जन्मांतरीची. नामाचा महिमा सर्व संतांनी सांगितला. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जिथं पाप आहे तिथं ताप आहे आणि जिथं पुण्य आहे तिथं निश्चित समाधान आहे, निश्चित समाधान आहे. आणि म्हणून ही संतांची माळी मांदियाळी संत कृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेवी रचिला पाया, उभारले देवालया, नामातयाचा किंकर त्याने केला हा विस्तार. जनार्दन एकनाथ तुझे उभारला भागवत, भजन करा सावकास तुका झाला शेकळस. आणि म्हणून संतांची ही भूमी आहे, शूरांची वीरांची आहे, आपल्याला इतिहास आहे, गौरवशाली महाराष्ट्राची ही परंपरा आपल्याला, आपल्यावरती संस्कार आहे. आणि म्हणून आपल्याला एकमेकाला आपुलकीचं माणुसकीचं सुंदर जग, माणूस माणसाला जोडला जावा. फुलाला फुल जोडलं की फुलाची एक माळ तयार होत असते, दिव्याला दिवा लावत गेला की दिव्यांची एक माळ तयार होत असते. माणसाला माणूस जोडला गेला, माणुसकीचं सुंदर जग निर्माण होत असतं. आणि ते शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे संस्थापक रामभाऊ सासवडे. सगळ्यांना मंडळी 21 वर्ष, हे 21वं वर्ष बहुमान मिळवला मांडवगणला. आणि मांडवगणच्या सर्व सुपुत्रांनी ग्रामस्थांनी भरघोस योगदान एकजूट केली आणि भव्य दिवस सोहळा कायम स्मरणात राहील, कायम आठवणीत राहील असं आयोजन. आणि म्हणून लाखो रुपयाचा हिरा शोधण्यासाठी 1 रुपयाची मेणबत्ती लागते, तसे आणि एवढा मोठा कार्यक्रम करायला सर्व तुमच्यासारख्या मंडळींची आवश्यकता आहे आणि ते या मंडळींना केलं. म्हणून एक एक माणूस जखमी झाला पहिलवान. बघा, ज्यांना माहित आहे ज्याला हाडवैद्य म्हटलं जातं, हाड बघा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हा हा अंकल
आणि थांबा, जखमी झालाय पैलवान, चांगला अतिशय फायनल पर्यंत तो पोहोचला, पण दुर्दैवानं शेवटच्या फायनलला त्याला जखम झाली.
ये इकडे बाळा.
विजय घोषित त्याला अमित कुलाळ अरणगाव द्वितीय क्रमांक.
ठीक आहे, ठीक आहे, चला काय
बघा कोणीतरी त्याचं बक्षीस स्वीकारा.
अंकल. या ठिकाणी 62 किलो वजन गटामध्ये कैलासवासी माणिकराव पंढरीनाथ फराटे यांच्या सन्मानार्थ मान्य श्री अशोकराव माणिकराव फराटे यांच्याकडनं 8,000 रुपयाचे बक्षीस देण्यात आलेलं आहे. मान्यवरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचंय. त्याचबरोबर कैलासवासी प्रकाशप्पा दगडू जगताप यांच्या स्मरणार्थ मान्य श्री अमित प्रकाशराव जगताप यांच्याकडनं 7,000 रुपयाचे बक्षीस आलेलं आहे. आपणास विनंती, आपण बक्षीस वितरण करण्यासाठी आखाड्यात यायचंय. त्याचबरोबर या ठिकाणी शिरूर लोकसभेचा बुलंद आवाज, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असंख्य प्रश्न विचारून संसदेमध्ये आपल्या नावाचा ठवसा उमटवला, ते लोकसभेचे शिरूर लोकसभेचे खासदार सन्मान्य शिवाजीदादा आढळराव पाटलांना मी विनंती करतो की आपल्या हस्ते हे बक्षीस वितरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. आपल्या बरोबर आलेले सन्माननीय रोहिदासजी शिवले, रवींद्रजी करंजखिले, बापूसाहेबजी शिंदे, अरुण भाऊ गिरे, आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आखाड्यामध्ये यायचे. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हे बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. दत्ताभाऊ गिरबे, राजाभाऊ मांढरे, अरुण भाऊ गिरे पाटील, आपण या ठिकाणी यायचंय. आता जो स्पर्धक 2 नंबरचा आहे त्याचा प्रतिनिधीने या ठिकाणी यायचंय. हे लाईन.
दादाला येऊ द्या. चला बरं का, सगळी मागे सारखा थोडं थोडं दादाला उभं राहू द्या. 2 राऊंड घ्या फक्त मोठा. पंचायत समिती हा ये बाळा पडलेला तो भाऊ दादा पाटील तुम्ही का या ठिकाणी रवींद्र किरण चिखले पंचायत समिती सदस्य आपणास विनंती आहे, या ठिकाणी यायचं. आता 2 मिनिटं थांबा. तुम्हाला भरपूर फोटो काढायला वेळ देतो, थोडस मागे सारखं. हो हो थांबा 1 मिनिट फक्त, मागे मागे सारखा. पिवळा पट्टी होता सगळे. सर मागे या तुम्ही, सर मी करतो बरोबर. सर मागे या तुम्ही, मागे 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 सांगतो. या कुस्ती बरं का, पिवळा पट्टी होता एकदम काम आपण करू व्यवस्थित. मागे पिवळी पट्टी आहे, तुम्ही सगळी मागे. अरुण भाऊ, अरुण भाऊ या ठिकाणी द्वितीय क्रमांक ज्याचा आला तो साहिल ओलगुंडे उरळगावचा आहे आणि प्रथम क्रमांक त्याला थोडी दुखापत झाली त्याच्यामुळे त्याचा द्वितीय क्रमांक या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी प्रथम क्रमांक ज्यांचा आला आहे ते अमितराव कुलाब यांचं या ठिकाणी या दोन्ही कुस्तीगिरांचं बक्षीस वितरण आदरणीय शिवाजीराव आढळराव आणि उपस्थित असलेले या ठिकाणी 62 किलोचे अशोकराव माणिकराव फराटे यांना विनंती आहे पुढे यायचंय आणि अमित प्रकाशराव जगताप यांनी पुढे यायचंय. आलेत ना? हा कानिक थांब तिथं. सर्वांना विनंती आहे, टाळ्यांच्या गजरात बक्षीस दात्यांचं स्वागत आणि खेळाडूंचं स्वागत करायचंय. हा झालं ना? या स्पर्धेच्या निमित्तानं अतिशय बिझी शेड्यूल असताना सुद्धा आज दादा पाटील शिरूर.